राज्यातील महायुती शासनाच्या माध्यमातून झालेल्या कामांमुळे कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघात आमच्या सर्व उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवून महिलांचे आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्याचा आपला मानस आहे. खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून या भागाचा सर्वांगीण विकास साधण्यात येत असून मतदार आमच्या पाठीशी आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषद व दोन्ही पंचायत समितींच्या दोन्ही जागांवर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास भाजप शिवसेना राष्ट्रवादी महायुतीच्या कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार शीतल दळवी यांनी व्यक्त केला.
शिवसेना राष्ट्रवादी महायुतीकडून कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघासाठी भाजपच्या शीतल दळवी या मतदारसंघामधून निवडणूक लढवित आहे. काय सांगाल मॅडम, कसा तुम्हाला कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रतिसाद मिळतोय आणि कसं तुमचं व्हिजन असेल विकासात?
नमस्कार, मी सौ शीतल अमित दळवी, भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून जिल्हा परिषद विभागातून निवडणूक लढवत आहे. आमचा प्रचार डोर टू डोर चालू आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आमचा विजय नक्की आहे. लाडके बहीण योजना ही चालू आहे, त्यामुळे सगळ्या महिला खुश आहेत. पण KYC मध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे काही महिलांच्या हप्ते चुकल्यामुळे त्यांच्या ज्या समस्या आहेत ते मी निवडून आल्यानंतर पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. प्रत्येक गावातील महिला बचत गटांचं सक्षमीकरण करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. कृषीकडून ज्या योजना आहेत त्या थेट शेतकऱ्यापर्यंत पोचवण्याचा माझा मानस आहे. नमस्कार, मी सौ शीतल अमित दळवी, कळसुली जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभी आहे. माझी निशाणी आहे कमळ. तसेच कळसुली पंचायत समितीचे उमेदवार लक्ष्मण गावडे यांची निशाणी आहे कमळ आणि ओसरगाव पंचायत समितीचे उमेदवार अक्षता राणे यांची निशाणी आहे धनुष्यबाण. या सगळ्यांना भरघोस मताने विजयी करा.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.